नमस्कार मित्रांनो, तर मालिकेत लवकरच आपल्याला बघायला मिळणार आहे की आता पार्थने काव्याला तर वाचवलेलं असतं, पण तोच आता तिथे जखमी झालेला असतो आणि त्याला खूप जास्त लागलेलं असतं. कसंबसं सगळ्यांनी त्याला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं असतं. त्याला खूप भाजलेलं असतं, त्याच्यामुळे तो शुद्धीवरही अजून आलेला नसतो आणि डॉक्टरांनीसुद्धा काहीही सांगता येत नाही असंच सांगितलेलं असतं. त्याच्यामुळे सगळेच खूप घाबरलेले असतं आणि काव्या तर खूप रडायला लागते आणि ती आता अनिशाजवळ रडत असते आणि म्हणत असते, अनिशा हे सगळं काय होऊन बसलं बघ ना, मी तुला म्हणाले होते ना गुरुजी जे बोलतात ते खरंच होतं आणि तसंच काय झालं बघ ना, खूप मोठं संकट आलं गं आणि माझ्यासमोर ते संकट येण्याआधी पार्थने स्वतःवरती घेतलं. आता मी काय करू मला खरंच काही कळत नाही आहे, पण पार्थ बरे व्हायलाच हवे अनिशा, नाहीतर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही आहे. माझं आयुष्य म्हणजे फक्त खेळ झाला आहे असं वाटायला लागलं आहे मला. जेव्हा माझ्या आयुष्यात आला तो माझ्या आयुष्यातून निघून गेला, तेच सावरता सावरता मी कशीबशी सावरले आणि पार्थसारखे चांगले व्यक्ती माझ्या आयुष्यात आले आणि ते सुद्धा आता माझ्या हातातून निघून चालले याचं मला खूप वाईट वाटतंय आणि मला खरंच कळत नाही आहे मी काय करू. आणि ती खूप मोठ्याने रडत असते, सैरभैर झालेली असते, काय करावं तिला कळत नसतं. आणि पार्थ माझ्या आयुष्यातून जाणार का, माझ्यापासून दूर होणार का याचं तिला खूप वाईट वाटत असतं. आणि असं वाटत असताना तिला स्वतःचीच जाणीव होते आणि ती म्हणते की मला एवढा त्रास का होतोय, म्हणजे पार्थला लागले ती गोष्ट ठीक आहे, पण ते माझ्या आयुष्यातून जाणं हे मला का पटत नाही आहे, का मी हे दुःख पचवू शकत नाही आणि का त्यांच्याबरोबर मी एवढी अटॅच झाले आणि मी त्यांच्या प्रेमात पडले असंच मला वाटायला लागले आता. खरंच प्रेमात हेच तर असतं ना, ज्या माणसासोबत आपण प्रेम करतो त्याची आपल्याला सवय झाली असते आणि त्याचा सहवास आपल्याला मिळाला नाही तर आपल्याला त्रास होतो. तो सतत आपल्या आजूबाजूला असावा असं आपल्याला वाटतं. आपण त्याची काळजी करतो, त्याचं बोलणं सहन करतो, त्याचे रुसवे फुगवे सहन करतो, त्याचा ओरडा खातो, पण तरीही आपल्याला तो आवडतो. त्याला अनकंडिशनली आपण ॲक्सेप्ट करतो, त्याचा रिस्पेक्ट करतो आणि हवं ते त्याच्यासाठी करायला तयार होतो. यालाच तर प्रेम म्हणतात, दुसरं काय असतं प्रेम. आणि हे सगळं मला आता पार्थविषयी वाटतं आहे, म्हणजेच मी त्यांच्या प्रेमात पडले, पण पार्थ लवकरात लवकर बरे व्हायला हवे. ते बरे झाले ना मग या सगळ्या गोष्टींचा उलगडा मी करणारच आहे आणि पार्थला माझ्या आयुष्यातून कधीच मी दूर जाऊ देणार नाही असं ती मनाशीच निश्चय करत असते. तर मित्रांनो, अशाच अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.